जगाच्या कानाकोपऱ्यातल्या अजब गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. रोजच्यापेक्षा जरा काही वेगळं दिसलं की लोक त्याला सोशल मीडियावर उचलून धरतात. सध्या Instagramवर रीला स्क्रोल करता करता दर 5 ते 10 रील नंतर तुम्हालाही लड्डू मुत्यानी अवतारम इनी संचारी देवरम हे गाणं ऐकू येतच असेल. पण त्याच सोबत फिरता पंखा हाताने थांबवून लोकांना आशीर्वाद देताना एक दिव्यांग माणूस दिसतच असेल. एखाद्या अशा माणसाचा पंखा थांबवून लोक आशीर्वाद का घेत असतील असा प्रश्न तुम्हालाही पडत असेलच. तर हा लड्डू मुत्या बाबा नक्की कोण आहे? तो असा पंखा थांबवून आशीर्वाद का देतो, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहताय ताज्या घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. Viral झालेल्या व्हिडिओमध्ये एक माणूस खुर्चीवर बसलेला दिसतो, ज्याला 2 ते 3 जण खुर्ची सकट उचलतात. मग त्याच्या डोक्यावर फिरणारा फॅन तो स्वतःच्या हाताने थांबवतो आणि हातात आलेली धूळ विभूती म्हणून भक्तांना म्हणजेच त्याला उचलणाऱ्या माणसाच्या कपाळाला लावतो. या रीलच्या मागे एक गाणं वाजत असतं, हे सगळं आपल्याला माहीत आहेच. पण या गाण्यात सारखा उल्लेख होत असतो तो लड्डू मुत्या या नावाचा.
लड्ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ.
हे गाणं वाजल्यावर आपल्याला हा पंखा थांबवणारा बाबाच दिसतो, म्हणून हाच लड्डू मुत्यानी बाबा आहे असं Instagramवरील मंडळींना देखील वाटलं असेल, पण तसं नाहीये. तर काही वर्षांपूर्वी कर्नाटकच्या मुगलखोतमधून एक साधारण कुटुंबातला मुलगा जो स्पेशल चाइल्ड होता, तो कर्नाटकच्या बागलकोट जिल्ह्यात कुटुंबापासून लांब पळून आला. पळून येण्याचं कारण होतं की तो अभ्यासात एवढा हुशार नव्हता, म्हणून त्याला शाळेतून त्याच्या घरच्यांनी काढलं होतं. त्याला सुधरवण्यासाठी त्याच्या घरचे त्याला बोलायचे की आम्ही तुझं आता लग्न लावून टाकू. याच गोष्टीला घाबरून तो घरातून पळून बागलकोट येथे आला. तो रस्त्यावरच राहायचा. रस्त्यावर असणाऱ्या फळवाल्या शेजारी किंवा एखाद्या दुकानासमोर तो उभा राहायचा, तेव्हा त्याला दुकानदार आणि फळवाले खायला द्यायचे. आता फळवाल्यांना आणि दुकानदारांना असा विश्वास बसला की त्या मुलाला खायला दिल्यानंतर धंदा चांगला होत आहे, त्यामुळे त्यांनी त्याला रोज फळ किंवा काहीतरी खायला द्यायला सुरुवात केली. मग त्यांनी ते गरजूंना देखील वाटायला सुरुवात केली. हळूहळू लोकांमध्ये असा समज पसरला की त्याचा आशीर्वाद घेतल्यावर आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं होईलच, म्हणून लोक त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी येऊ लागले. भोवऱ्याला जशी रश्शी गुंडाळलेली असते तसा फडका हा मुलगा डोक्याला गुंडाळायचा, म्हणून त्याचं नाव लड्डू मुत्या पडलं असं बोललं जातं. ज्याचा बागलकोटच्या रस्त्यावरच कोणत्या तरी आजाराने मृत्यू झाला. याच लड्डू मुत्या स्वामींचाच बागलकोट जिल्ह्यात एक मोठं मठ आहे आणि त्यांना मानणारे अनेक भक्त सुद्धा आहेत. मग व्हायरल झालेल्या पंखेवाल्या बाबाचं काय?
तर त्याचं खरं नाव अजून समोर आलेलं नाही, पण त्याचं वागणं बोलणं लड्डू मुत्या या स्वामींसारखंच आहे, म्हणून लोक त्याला सुद्धा लड्डू मुत्याच म्हणतात अशी माहिती मिळाली. एकदा त्याने एका भक्ताच्या घरात जोरात फिरणारा पंखा हाताने थांबवला आणि त्या भक्ताला आशीर्वाद दिला. तेव्हापासून लोक त्याला आपल्या घरी नेऊ लागली आणि पंखा थांबवून आशीर्वाद घेऊ लागली. एवढंच नाही तर काही भक्तांनी त्याला कार सुद्धा भेट दिली आहे. त्याच्याच एका भक्ताने त्याचा पंख्यावरून हात फिरवून आशीर्वाद देतानाचा व्हिडिओ शूट केला आणि सोशल मीडियावर टाकला. मग काय, त्या रीलने धुमाकूळच घातला. आज अनेक जण लड्डू मुत्यानी अवतारम इनी संचारम देवरम हे गाणं वापरून कधी पंख्याला हात लावून, कधी एसीला, तर कधी ट्रॅक्टरच्या टायरला हात लावून आशीर्वाद देतानाच्या व्हिडिओ बनवल्या आणि पोस्ट केल्या आणि करतही आहेत. काहींनी मस्करीत प्रश्न सुद्धा विचारले की पंख्याने आशीर्वाद दिल्यावर चमत्कार होत असेल तर हेलिकॉप्टरच्या पंख्याला हात लावून आशीर्वाद द्या. आता श्रद्धा हा प्रत्येकाचा वैयक्तिक मुद्दा आहे, पण पंख्यावरून हात फिरवताना अपघात सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या श्रद्धेला सुद्धा मर्यादा असायला हवी, नाही का? अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.